नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
विनय जयंत पाटील याने आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत वेटलिफ्टिंगमध्ये रौप्य पदक जिंकल. Malkapur नगर परिषद निवडणूक जाहीर. 57,786 मतदार, 68 केंद्र. चिखलीत दोन गटात राडा, लाठ्या काठ्या, फायटर कटरने मारहाण. नगर परिषद निवडणुकीसाठी सूक्ष्म नियोजन करा, जिल्हाधिकारी. देशाचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. buldhana येथे निबंध व चित्रकला स्पर्धाचा बक्षीस वितरण सोहळा थाटात. मनोज जरांगे पाटील यांची आमदार संदीप क्षीरसागर यांनी भेट घेतली. नोटबंदीसारखी महायुतीसाठी वोटबंदी आणा. मुंबईत थंडीची चाहूल, दाट धूक पसरल, पण हवेची गुणवत्ता घसरली. सर्वाधिक खराब हवा पसरली. थंडीची चाहूल लागली, शेकोट्या पेटू लागल्या. पाहत रहा आपला मलकापूर न्यूज.